Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
हुतात्मा क्रांतिवीर चाफेकर यांचे स्मारकाचे उद्घाटन संपन्न. भारतीय क्रांतिकारांच्या इतिहासामध्ये चाफेकर बंधू यांचं एक अतुलनीय अशा प्रकारचं शौर्य राहिलेलं आहे. वर्टस सी रेंटचा वध करून चाफेकर बंधूच्या प्रकारे अतिशय निर्धाराने फासावर गेले, पण मातृभूमीची सेवा करणं सोडलं नाही. अशा चाफेकर बंधूंचं स्मारक होणे ही आपल्या देशाच्या इतिहासात अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हुतात्मा क्रांतिवीर चाफेकर यांचे स्मारकाचे उद्घाटन केल्यानंतर दिली आहे. चाफेकर बंधू यांच्या जीवनातला एक एक प्रसंग जिवंत करणारं स्मारक तयार झालेलं आहे. असं मला वाटतं की प्रत्येक शालेय विद्यार्थ्याने हे स्मारक बघितलंच पाहिजे, कारण त्यातून येणाऱ्या पिढीला खूप मोठी प्रेरणा मिळणार आहे, असं मत देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केलं आहे. पाहूया सविस्तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय म्हणाले ते.
क्रांतीवीरांचं आज मोठं संग्रहालय झालं, काय एकंदरीत भावना आहे?
चाफेकर बंधू यांचं शौर्य हे भारतीय क्रांतिकारकांच्या इतिहासामध्ये एक अतुलनीय अशा प्रकारचं शौर्य राहिलेलं आहे. ज्या प्रकारे भारतीयांवर अन्याय करणाऱ्या ग्रँडला त्यांनी यमसदनी पाठवलं आणि अतिशय निर्धाराने फासावर गेले, पण मातृभूमीची सेवा सोडली नाही, अशा चाफेकर बंधूंचं स्मारक होणं हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि अतिशय सुंदर त्यांच्या जीवनातला एक एक प्रसंग जिवंत करणारं स्मारक तयार झालेलं आहे. मला असं वाटतं की प्रत्येक शालेय विद्यार्थ्याने हे स्मारक बघितलंच पाहिजे, कारण यातनं खूप मोठी प्रेरणा मिळणार आहे. केवळ त्या ठिकाणी त्यांनी रँडचा वध केला इतक्यापुरते मर्यादित नाही, तर या स्मारकामध्ये त्यांच्या एकूण कुटुंबामध्ये जे प्रगतिशील विचार होते तेही आपल्याला पाहायला मिळणार आहेत. महिलांना किंवा विधवा महिलांना त्या ठिकाणी पूजेचा अधिकार असेल किंवा सतीप्रथेच्या विरोधात जी काही त्यांची मतं होती आणि त्यात त्यांनी जी काही कारवाई केली, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि एकूण जी रचना करण्यात आली आहे त्यात ज्या प्रकारे तंत्रज्ञानाचा उपयोग करण्यात आलेला आहे तो मला असं वाटतं अतिशय सुंदर आहे. प्रत्येकाने बघितलंच पाहिजे अशा प्रकारचे स्मारक.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.